हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी. तर खूप दिवसापासून आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण येत नाही आहे, तर आज मी खास तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, म्हणजे लाईव्ह आलेली आहे. खूप दिवसात आज निश्चिंत होती, तर तुला म्हटलं तुमची तर बरेच दिवस झालेले आहेत. आता सध्या तर सगळी गडबड चालू असल्यामुळे मग मी काही जास्त लाईव्ह किंवा व्हिडिओ पण घेत चॅनलवर पोस्ट केले नाही. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत, त्याच्यात आहे एक शिवण क्लासची की तुम्ही शिवण क्लास घेतात का, म्हणजे बऱ्याच कमेंट आहेत शिवण क्लास घ्या, शिवण क्लासचं पूर्ण स्टेप शिकवा आम्हाला ब्लाऊजचं. तर शिवण क्लास म्हटलं म्हणजे सगळ्याच गोष्टी तुम्हाला परफेक्ट आल्या पाहिजेत. जे लाईव्ह आलेले आहेत त्यांनी लाईव्हच राहा. तर इथे मी तुम्हाला तुमच्याशी चर्चा करणार आहे शिवण क्लास संबंधीची. तर खूप आता सध्या बिझी सीझन होता, त्याच्यात लग्न सराई होती, जाणं येणं होतं, त्याच्यामुळे मग काय झालं, काम पण आणि जाणं येणं पण असं असल्यामुळे मला चॅनलवर व्हिडिओ पण अपलोड करता आला नाही किंवा मी लाईव्ह पण आले नाही, कारण ब्लाऊज शिवण्याचा असं काही माझा परफेक्ट टाईम राहिला नव्हता आणि आज पण नाही आहे. पण म्हटलं चला आज बऱ्याच दिवस झाले आपण व्हिडिओ पण टाकलेला नाही आहे आणि ते आपल्या चॅनलसाठी चांगलं नसतं, म्हणून अधूनमधून वेळ मिळून व्हिडिओ टाकावा. डेली व्हिडिओ टाकणं तर खूप गरजेचंच आहे यूट्यूबरला, पण नाही जमत असेल तर कमीत कमी एक लाईव्ह तर घ्यावा, शॉर्ट तर टाकावा. पण मला तसा वेळच नव्हता मिळत आणि मग काय होतं, कंटेंट बदलतं आणि मग चॅनलसाठी तेच गोष्टी चांगल्या नसतात. तर एका ताईंची कमेंट आहे सोनवणे म्हणून की त्यांना ब्लाऊज शिकायचे आहेत आणि मागे पण बरीच कमेंट्स होत्या की शिवण क्लास शिकवा असं. तर आता मी चॅलेंज एक्सेप्ट घेणार आहे, चॅलेंज घेणार आहे आणि त्या चॅलेंजेसमध्ये बघा, ज्या ताईंची शिवण क्लास झालेल्या आहेत तरीही त्यांना ब्लाऊज शिवता येत नाही त्यांच्यासाठी. पण मला आता हा असा प्रश्न पडलेला आहे की क्लास कसा घ्यावा, लाईव्ह घ्यावा की व्हिडिओ पोस्ट करावा, असा मला प्रश्न पडलेला आहे. जर लाईव्ह घेतला तर काही ताईंचा टायमिंग बसणार नाही.
अब तो आप ये समझेंगी कीजिए।
मैं आपसे बात कर रही हूँ।
ताई, तुम्ही कमेंट वाचा.
कंप्लेंट लिखवाए तो मेरे बच्चे की वजह ही उन्हें खत्म हो जाएगा।
हो, वाचते. शुभांगी जोमाडे ताई, वाचते ताई.
हम ये कहें कि ऐसे क्यों बोल रहे हैं?
इकडे ब्लाऊज कटिंग पण चालू होती ना, त्याच्यामुळे मग
अगर आप कंप्लेंट करेंगे तो ये किसी और के साथ नहीं होगा ना।
तर आता पण मला अर्जंटली हे ब्लाऊज आलेलं आहे आणि द्यायचं आहे.
हमारे दूसरा कोई फ़ायदा उठाना होता तो आज यहाँ यही हाल नहीं होता।
माझी तर आज पूर्ण इच्छाच नाही आहे, पूर्ण थकलेली आहे आणि असं वाटतं की आज काम करावं नाही.
हम दोबारा किसी और की नफरत नहीं कर हम सब खौफ खाकर बैठे लेकिन वापस हमारा सुकून यहीं से।
पण आपलं जर काम छान असलं ना, तर आपलं थकावा असो की काही आपल्याला काम करावं लागतं. तर आपला विषय होता, मी शिवण क्लास कसा घ्यावा, लाईव्ह घ्यावा की व्हिडिओ टाकावा. आता बघा, लाईव्ह घेतला तर सगळ्यांचा टायमिंग एक बसायला पाहिजे आणि आत्ता जी आहे सगळ्यांची गडबड गडबड, लग्न सीझन वगैरे असते, मुलांचे
ये जाकर तुम क्या
पेपर आहेत शाळेचे, त्याच्यामुळे वेळच नसतो मिळत ना.
तुमने मर्द को बचाने जैसा अपराध हम नहीं है।
तर मला तुमच्याकडनं सजेशन हवे की मी व्हिडिओ पोस्ट करावा. तो व्हिडिओ माझा कम्प्लिटली 10 ते 15 मिनटाचा असेल आणि तो तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. आणि माझ्या स्वतःच्या मते तर मी व्हिडिओच पोस्ट करावा, कारण व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर कोणत्याही ताईला त्यांच्या वेळेत तो व्हिडिओ बघता येईल.
हम नहीं। आज शनिवार तुम्हें पता है मुझे क्या लग रहा है?
आणि एक सेशन ठेवावं आठवड्यातून, जेणेकरून
वो शनिवार वाला लड़का अगर आज यहाँ पर होता तो बहुत अच्छा होता।
की कोणाला काय समजलं नाही ते तिथं स्पष्ट सांगतील.
तो मैं आज उसकी मदद
तशा मला कटिंग या मापाच्या कटिंग, आमच्या मापाच्या कटिंग दाखवा, त्यांनी मेजरमेंट पण टाकले, माप पण टाकलेलं आहे. त्या कटिंग पण मला आता लवकरच दाखवायच्या आहे, कारण त्यांनी खूप अपेक्षा ठेवून आपल्याकडनं कमेंट टाकलेली आहे आणि आपण ती पूर्ण करावी. आणि खरं सांगितलं ना, माझं सगळं कामाच्या याच्यात गडबडच होत असते. Thank you, 4 जणांनी लाईक केले, thank you. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन असेल ना, कोणाला काही वाटत असेल घरी बसून काही करावं, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन म्हणजे शिवणकाम आहे. कोणाची किटकिट विटविट नाही, फक्त तुम्हाला व्यवस्थित परफेक्टली असं शिवणकाम जमलं पाहिजे. कोणी कितीही चुक्या काढल्या तरी तुमच्या त्या चुक्या त्यांना समजल्या, त्यांचं निरसन करता आलं पाहिजे. नसताना काही लोक असताना नसताना पण काही बायका आहे ना, हे ब्लाऊज काही असं होतं, हे ब्लाऊज काही तसं होतं, असं परफेक्टली मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती शिवणकाम शिकवणार आहे. तर काय झालं, माझं मशीन आहे ना खूप दिवसापासून जुनं आहे आणि ते ब्लॅक बोर्ड आहे, त्याच्यामुळे बरंच हे येत नाही. पण माझे जे व्हिडिओ आहेत ना, ज्यांनी बघितले ते पर्सनली मला सांगतात की हो, तुम्ही खूप म्हणजे तुमचे सांगण्याची पद्धत आहे ना खूप छान आहे, खूप विषय जो असतो तेच तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये जे टायटल थंबनेल असतं तेच तुम्ही प्रेझेंट करत असतात. तर बघा, आणि तुम्ही जर शिवणकाम पहिली याच्यापूर्वी पहिले सुरुवात केलेली असेल ना, तर बघा, तर काही ताई काय करतात, आता काय कमेंट येईल बघा. अतुल निंगोटा निंगोटे, ताई मला माप सांगाल का? मला येत नाही. पण नेमकं कसं सांगायचं आहे ताई? माप कसं जमत नाही? काही वेळेस आहे ना, मिस्टरांच्या नावावर पण ईमेल ID असते, त्याच्यामुळे ते कमेंट्समध्ये नाव येत असतं. म्हणजे स्पष्टीकरण विचारते ताई. बघा आता विषय कुठं होता? आता हा कापड आहे. माप तर ताई तुम्ही कमेंट केली, ताई मला माप सांगाल का? मला माप मला येत नाही. शिवण क्लास केला आहे पर बरोबर येत नाही. अच्छा, तुमची चुकी कुठे होते तुम्हाला कळतंय का ताई? तुम्हाला पॅटर्न दिले आहेत का ताई निंगोटे ताई? शिवण क्लास हा केलेला असतो, त्याला प्रॅक्टिस पण करावं लागते. शिवण क्लासला खूप प्रॅक्टिस करावं लागते. आपली चुकी कुठे होत आहे, शिवताना आपण काही बदल केले आहेत का, ते पण तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत ताई. तर तुम्ही पुढची कमेंट टाका, तुम्हाला नेमका प्रॉब्लेम कुठे येतोय, काय येतोय. नाही तर आपण लवकरच शिवण क्लास चालू करत आहोत. मी A to Z तुम्हाला इथे कटिंग दाखवणार आहे आणि लाईव्हमध्ये मी दाखवत असते. जर तुम्हाला माझ्या पद्धतीने ब्लाऊज शिवायला शिकायचं असेल तर तुम्ही शिकू शकता. हे बघा ताई, काम करणं अगदी अवघड काम नाही आहे, सोपंच आहे, फक्त त्याला पूर्ण वेळ दिला पाहिजे. ठीक आहे, जोपर्यंत तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज येत नाही, त्या शिवता येत नाही किंवा ड्रेस शिवता येत नाही, त्याचा वेळ तुम्ही त्या पूर्ण वेळ त्या गोष्टीला दिला गेला पाहिजे. ठीक आहे, तर निनगोटे ताई पुढचा प्रश्न विचारा तुमचा. तुमचा प्रॉब्लेम खरंच आहे आणि मला तो सॉल्व करायला आवडेल. तर इथे दुसरं कोणी ताई लाईव्ह असेल, शिवणकाम शिकत असेल, करत असतील, करायचा विचारत असेल तर तुम्हाला मी सांगते, तुम्ही दिवसातनं 2 ब्लाऊज पण शिवले ना घरातलं सगळं काम करून, तरी हे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. घर सोडायचं नाही, दार सोडायचं नाही, वेळ मिळेल तसं ब्लाऊज शिवायचं. खूप खूप पण काम घ्यायचं नाही की आपण थकू असं, आणि घरातल्या पण जबाबदाऱ्या असतात ज्या आपल्याला पार पडायच्या असतात.
क्या नाम है इसका?
माप सांगाल का? आणि मी शिवण क्लास केलेला आहे पण बरोबर येत नाही. मग काय बरोबर येत नाही आहे? तुम्हाला नवीन शिकायचे का?
पुराने जमाने में अलकासुर नाम का राक्षस हुआ करता था।
तुम्ही प्रॅक्टिस चालू राहू द्या, फक्त तुमचा प्रश्न, तुम्हाला जो प्रॉब्लेम येतोय ना ताई, तो व्यवस्थित सांगा. मी लवकरच त्याच्यावर वाटल्यास स्पेशली व्हिडिओ बनवेल आणि लाईव्ह पण येत असते. फक्त ह्या काय गेले ना 15 दिवसामध्ये खूपच गडबड असल्यामुळे व्हिडिओ पण पोस्ट झालेला नाही आहे आणि लाईव्ह पण आलेली नाही. आता व्हिडिओ करायला पण इतका वेळ नव्हता, तर म्हटलं चला आता पटकन लाईव्ह घेऊन घेऊया, मग शिवायला बसूया.
ये शायद रास्ता में खोया है।
नाही नाही काय नाही. 5 कटोरी आणि कंबर. तर ताई तुम्हाला कटोरी आणि कंबर म्हणजे तुम्हाला पहिलेपासूनच सगळं मी सांगेल आता. ओके मध्ये ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तुमचा जिथं क्लास झाला ना तो बरोबर झालेलाच नाही आहे, त्याच्यामुळे तुमचे जे प्रश्न आहेत ते नील झाले नाही. त्यांनी काय केलं, पॅटर्न दिलं, पॅटर्नवर तुम्हाला ब्लाऊज कटिंग करून दिली, तुम्हाला शिवता आले. महिनाभर त्यांनी महिना 2 महिना जो असेल तो तुमचा वेळ घेतला, पैसे घेतले, पण परफेक्ट असं तुम्हाला शिवणकाम शिकवलेलं नाही आहे. तर चला मग आपण आता आपल्या या चॅनलवर लवकरच परफेक्टली असं ब्लाऊज कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत आणि शिवण क्लासचा शिवणकामचा बिझनेस कसा करायचा सगळे विषय आपण इथे क्लिअर करणार आहोत. ठीक आहे. माल कसा घ्यायचा, ब्लाऊज कसं शिवायचं, कस्टमरचे ब्लाऊज डिझाईन कसं करायचं, सोप्या पद्धतीने सगळ्या गोष्टी इथे क्लिअर होतील. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओलाही लाईक करा आणि माझ्या ह्या लाईव्हला पण लाईक करत चला. सगळे व्हिडिओ बघा ताई माझे. तुम्ही निगोटे ताई, तुम्ही चॅनलवर नवीन आले आहात तर प्लीज चॅनलला व्हिजिट करा. आणि एक माझा ब्लाऊजमध्ये मास्टरपणा हा व्हिडिओ आहे, म्हणजे सगळे व्हिडिओ ते सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर मग माझं बंदच झालं ते, पण मला आता परत नवीन ते तो विषय घ्यायचा आहे. सगळ्या मापांच्या कटिंग मला इथं कटोरीच्या दाखवायच्या आहेत, प्रिन्सेस कटच्या दाखवायच्या आहेत, फोर टक्सच्या इथे दाखवायच्या आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट करा निगोटे ताई आणि बघा. परत तुम्ही तुमची कमेंट व्हिडिओच्या खाली टाकू शकता, कारण बऱ्याच अशा मैत्रिणी माझ्या लक्षात राहून गेलेल्या आहे.
और जीतो करोड़ों इनाम।
कटोरी जमत नाही. त्याचं असं झालं ताई, तुम्ही पॅटर्नवर ब्लाऊज कट करतात का? तुम्हाला पॅटर्न दिले का त्यांनी? शिवण क्लास केला तिथून डायरेक्टली रेडीमेड पॅटर्न दिले का त्यांनी?
किसी के इनाम कहीं से भी।
Dubai, I'm on top of the world. Visa Infinite के साथ get access to exclusive luxury hotels. Celebrate best moments securely with Visa. The world's best infinite experience. घर पर रहो या बाहर जाओ, रोज
तुम्हाला पॅटर्न दिलंय का त्यांनी? त्यांच्या कटोरीची टक्स किती आहे, किती इंचचा आहे ते नाही सांगितलंय का?
इवन टोन और खिला खिला निखार। मेरी
तर बघा, ही माझी जी कटोरी आहे ना, ही कटोरी आहे. आता ही माझा जे ब्लाऊज आहे 32 साईजचा आहे आणि 32 साईजची कटोरी आहे. तर आता हे मी म्हणजे माझं स्वतःच पॅटर्न बनवून घेतलेले आहे, त्याच्यावर कट केलेलं आहे. हा भाग आपला एवढा हा हा जो आहे हा आपला एवढा अर्धा इंच तो आपण तिथपर्यंत हे लावायची कटोरीचं. ज्यावेळेस तुमची कटोरी कटिंग झाली का आणि बघायचं. आता माझा हा सुद्धा सारखं येत नाही आहे, ठीक आहे. पण ते आपण ज्यावेळेस टक्स घेतो त्यावेळेस ते आपल्याला बरोबर करायचं आहे. टक्स तुमचा ज्यावेळेस कटोरीचा टक्स टाकतात तो कटोरीचा टक्स तुमचा असा हा सरळ याच्यात यायला पाहिजे. गळ्याचा जो असतो हे पण इथला इतकं जातं आपलं, म्हणजे हा आपला टक्स आहे ना, थोडक्यात माहिती देते. आणि कटोरीचा टक्स आहे ना तुमचा 1.5 ते 1.25 इंचचा असला पाहिजे रुंदीला. आता हा माझा जो आहे तो मी 1.25 इंचचा घेणार आहे आणि हा जो माझा टक्स आहे ना हा सरळ असा येणार आहे, इथे येणार आहे, कारण हा पण भाग माझा असा जाणार आहे. तर इथे याला बरोबर आपला येणार आहे आणि त्याच्यामुळे हा माझी कटोरी सरकणार सुद्धा नाही आहे. ही सगळं गोष्टी कटिंगच्या वेळेसच क्लिअर करावं लागतात, ठीक आहे. पण मी लाईव्हमध्ये फक्त फ्रंट साईड करून दाखवते, म्हणजे तुम्हाला समजाईल निगोटे ताईंना की त्या ब्लाऊज शिवताना तर काही काही चुकी होत नाही आहे का. पण तुम्ही फक्त लक्षपूर्वक इथे बघा. सगळ्यात अवघड जे ब्लाऊज आहे ते फक्त कटोरीचं ब्लाऊज आहे. जर ते तुम्हाला यायला लागलं तर इतकं ब्लाऊज तुम्हाला सोपे वाटते. तर मला फक्त त्याची कटिंग आणि स्टिचिंग एकदा बघितल्यानंतर तुमचे सगळे प्रॉब्लेम क्लिअर होतील असे आहे.
पॅटर्न नाही दिलंय का? मग तुमचा शिवण क्लास झालाच कसं काय? त्यांनी कुठून आहात ताई?
मेरा विश्वास हिमालय नीम फेस वॉश पर, क्योंकि इसमें है 100% नेचुरली डिराइव्ड नीम, जो मेरे पिंपल्स के लिए बेस्ट। तभी तो करोड़ों इंडियंस का विश्वास ही इसी पर।
हो, पेपर कटिंग सांगितलेलं आहे. मग त्यांनी पेपर कटिंगचं मेजरमेंट तुम्हाला व्यवस्थित सांगितलेलं नाहीये वाटतं. तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा. हा मी चार्ट सहित एक 36 साईजचं पण दिलेलं आहे चार्ट सहित आणि एक आपला कटोरीमध्ये मास्टर यायचे असतात आणि सगळे कामाचे व्हिडिओ असतात जे आहेत ते.
मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित, तो आप चांस लेंगे या
आणि एक अस्तरचं ब्लाऊज शिवून दाखवलंय पेपर कटिंग करून, त्याच्यानंतर ते ब्लाऊजवर ठेवून ते दोन पार्ट आहेत ते पण बघा.
इसमें है 50% और दे 50% more growth in 90 days. PediaSure.
किसी भी माहौल में अपना आपको दिन में इतना Cetaphil gentle skin cleanser के साथ या स्किन को डिफेंड करे स्किन।
माही, इतने हल्दी के
ना जीत की खुशी ना हार का गम। मैदान पे उतरे तो दूर उतरेंगे। Download the app from Google and start your
<clears throat>
इस बुधवार रात 8 बजे स्टार गोल्ड पर। आ रहा है।
ऐसा इंसान है जिसके साथ मैं कभी नहीं सकती, लेकिन उसे आनंद से मुझे प्यार भी है। इन जानने के बावजूद मैं उसे खोना नहीं चाहती। क्या ये सिर्फ हमारे हालात है या उसके लिए मेरा प्यार? कुछ समझ नहीं आता।
मुझे समझने के लिए शुक्रिया।
तो इस से तुम क्या करोगे? गोकुला पालम के लोग मेरे हैं और उनकी समस्या भी।
सीआई को मारने से तुम शांत हो जाओगे, लेकिन उससे कोई भी समस्या खत्म हो जाएगी।
आइंदा हमारी मदद मत करना, क्योंकि तुम्हारी इस मदद का उल्टा हमें ही नुकसान होगा। देखो, उस लड़की की क्या हालत है, कोई मदद नहीं।
सीआई को मारने से तुम शांत हो जाओगे, लेकिन उससे कोई भी समस्या खत्म हो जाएगी।